दिनांक 19 फेब्रुवारी 2026 रोजी शिवजयंती निमित्त Pachora शहरातील नामांकित असलेली इंग्लिश मीडियम गुरुकुलचे प्राचार्य, विद्यार्थी व शिक्षक वृंद यांनी शिवप्रतिमेचे पूजन करून मोठ्या उत्साहाने शिवजयंती निमित्त शिवरॅलीमध्ये सक्रिय सहभाग घेतला. छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवप्रतिमेचे पूजन होत असताना गुरुकुलची विद्यार्थिनी अन्वी सानप हिला शिवाजी महाराजांचे पाळणा गीत गायनाची संधी मिळाली. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी दिमाखदार वेशभूषेत लेझिम व लाठी काठीने सर्वांचे लक्ष वेधले. शिवरॅलीची सांगता झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्यपूर्ण जीवनावर प्रकाश टाकत गुरुकुलच्या विद्यार्थ्यांनी वक्तृत्वातही आपला सहभाग नोंदविला. सोहळ्याच्या आनंदमय वातावरणात सन्माननीय व्यासपीठावर माननीय Pachora Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांचे हस्ते सहभागी विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व शाळेचे प्राचार्य प्रेम श्यामनानी सर यांना महाराजांची प्रतिमा देऊन सन्मानित देखील करण्यात आले. मोठ्या उत्साहात शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न झाला. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.